मन नदीत बुडून तिघांचा दुर्दैवी मृत्यू, वेगवेगळ्या ठिकाणच्या घटनांमुळं बाळापुरात खळबळ. बाळापूर तालुक्यातील कळंबी महागाव व डोंगरगाव येथील दोन व्यक्ती मन नदीत वाहून आल्याची वाहून गेल्याची घटना उरळ पोलीस स्टेशन हद्दीत बुधवारी पंचवीस रोजी सायंकाळी घडली होती. त्याप्रमाणे तामशी येथील मन नदीत एक युवकाचा मृतदेह आढळल्याची घटना गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी उघडकीस आल्यानं या तीनही घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
बाळापूर तालुक्यातील कळंबी महागाव येथील पंचेचाळीस वर्षीय रहिवासी सारंग सावळे हे बुधवारी सायंकाळी मन नदीपात्रात वाहून गेले असता त्यांचा शोध सुरू होता. दरम्यान ते मन नदीपात्रातून वाहून जात असताना लोहारा जवळील डोंगरगाव शिवारात येत असलेल्या मन नदीपात्रात बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान डोंगरगाव येथील सदतीस वर्षीय भिकाजी भीमराव इंगळे यांना ते वाहून जात असताना दिसले. त्यावेळी त्यांना वाचवण्यासाठी भिकाजी इंगळे यांनी मन नदीपात्रात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उडी घेतली व त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात ते स्वतःही वाहून गेल्याचे गावकरी बोलत होते. वाहून गेलेल्या त्या दोघांचाही त्या त्या गावातील गावकऱ्यांनी बुधवारी रात्री त्यांना शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र जास्त रात्र झाल्याने मदत कार्यात अडथळा निर्माण झाल्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. दुसऱ्या दिवशी गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी भिकाजी भीमराव इंगळे राहणार डोंगरगाव यांचा मृतदेह कवठा बॅरेजमध्ये तरंगताना दिसून आला. दरम्यान कळंबी महागाव येथील व्यक्तीचा शोध घेत असताना लोहारा नदीपात्रात त्यांचा शोध लागला. तर बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या तामशी येथील पस्तीस वर्षीय किशोर सुरेश मेसरे या युवकाचा मृतदेह तामशी ते पिंपळगाव दरम्यान असलेल्या मन नदीपात्रात आढळून आला. महानकार्य न्यूजसाठी अमोल डोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.